भावाच्या पत्नीने चोरले दिराच्या घरातून 46 लाख रुपयांचे दागिने. मुंबईतील दोन महिलांना अटक. भावाच्या पत्नीने दिराच्या घरातील 46 लाखांचे दागिने मैत्रिणीच्या मदतीने चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. उषा प्रताप कांकरिया, अमरिता दिव्येश ठक्कर, दोघी राहणार अंधेरी, मुंबई, अशी या संशयित महिलांची नावे आहेत. मुंबई नाका पोलिसांनी अंधेरी येथे ही कारवाई केली आहे. 5 एप्रिल रोजी मनोज कांकरिया यांच्या घरी बनावट चावीने घर उघडून तब्बल 59,85,000चे सोन्या चांदीचे दागिने चोरी करण्यात आले. उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ निरीक्षक संतोष नरोटे यांनी ही माहिती दिली.
मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत दोन उल्लेखनीय गुन्ह्यांचा तपास या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली घटना म्हणजे वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त करण्यात आलेले आहेत. त्यापैकी तीन गुन्हे ओपन झालेले आहेत आणि तीन मोटरसायकलच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते देखील गुन्हे या ठिकाणी उघड होतील. दुसरी महत्वाची गोष्ट व उल्लेखनीय कामगिरी म्हणजे 5/4/25 रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी एक घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपी हा अज्ञात होता. मग त्या आरोपीला शोधण्याच्या अनुषंगाने गोपनीय माहिती घेत व तांत्रिक विश्लेषणाचा आधार घेत सदर गुन्हा या ठिकाणी ओपन करण्यात आलेला आहे व त्या गुन्ह्यातील चोरीला गेलेले 52 तोळे सोने या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेला आहे. आरोपी जी आहे ती अमृता दिव्येश ठक्कर हिला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास मुंबई नाका पोलिसांकडून सुरू आहे. अशा प्रकारे मुंबई नाका पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी खरोखरच उल्लेखनीयरित्या कामगिरी केलेली आहे. ह्यांच्यावरती अगोदरचे गुन्हे दाखल आहेत, पण ते विधी संघर्षग्रस्त असतानाचे गुन्हे दाखल आहेत.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तिडके कॉलनीत राहणारे कांकरिया हे कुटुंबियांसह मुंबईला गेले होते. परतल्यानंतर घर उघडले असता त्यांचे सामान अस्ताव्यस्त पडलेले तसेच कपाटातील सोन्या चांदीचे दागिने चोरी झाल्याचे दिसले. परिचित व्यक्तीने चोरी केल्याचा संशय होता. घटनेच्या काही दिवसांपूर्वी संशयित उषा कांकरिया, राहणार अंधेरी, या घरी आल्याचं समजलं. तेव्हापासून त्यांचा संपर्क नव्हता. पथकाने संशयित महिलेला ताब्यात घेतले. चौकशी केली असता अमरिता ठक्कर या मैत्रिणीच्या मदतीनं चोरी केल्याची कबुली दिली. पथकाने 46 लाखांचे दागिने जप्त केले. संशयित महिला कांकरिया यांच्या भावाची पत्नी आहे. कांकरिया यांनी त्यांच्या सासूकडे असलेल्या फ्लॅटच्या दुसरी चावी चोरली आणि त्या चावीने फ्लॅट उघडून चोरी केल्याचं तपासात निष्पन्न झालं. दुचाकी चोरणाऱ्या दोघांसह एक अल्पवयीन ताब्यात. दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. एका अल्पवयीनाला ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलिसांनी संशयितांकडून चोरीच्या सहा दुचाकी जप्त केल्या आहेत. मुंबई नाका पोलिसांनी मदिना चौकात सापळा रचून ही कारवाई केली. करण खंडू म्हस्के, राहणार त्र्यंबक नाका, दीपक शांताराम आडघे, राहणार शिवाजीनगर, अशी या संशयितांची नावे आहेत. पथकाचे गणेश बोरनारे, आकाश सोनवणे यांना तीन व्यक्ती दुचाकी विक्रीसाठी मदिना चौकात येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले. सखोल चौकशीत मुंबई नाका दोन, सातपूर एक आणि इतर तीन अशा सहा दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. MH 15 FK 2336, MH 19 DW 8830, MH 15 EN 0084, MH 15 CE 2364, MH 15 ET 1604 या क्रमांकाच्या दुचाकी जप्त केल्या गेल्या. वरिष्ठ निरीक्षक संतोष नरोटे, सुधीर पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.